हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छान असं कारलं भाजणार आहे जेवणासोबत खायला. तर त्यासाठी मी 4 ते 5 कारले हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला ना बारीक अशा आकारात लांब लांब आकारामध्ये अशा पतल्या स्लायसेस करून घ्यायच्या, त्याच्या जाड नाही करायच्या. तर याला आपण छान असं तेलामध्ये भाजून घेऊया. तर फक्त मी तेल घातलेलं आहे यामध्ये कढईमध्ये आणि त्याला हे जे स्लाइस केलेले आहेत कारल्यांचे बारीक बारीक हे छान असे भाजून घ्यायचे. मी याला कोणत्याच प्रकारच्या मिठाच्या पाण्यात पण नाही धुतलेलं आहे, डायरेक्ट फक्त बाहेरून धुतलेले आहेत आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. तरीसुद्धा हे कारलं कडू लागणार नाही. तर छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, याचा रंग बदलेपर्यंत याला छान असं भाजून घ्यायचं तेलामध्ये, छान खुरपूस भाजून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता इथं याचा कलर चेंज झालेला आहे, बघा किती छान दिसतंय. तसेच ज्यांना डायबिटीज आहे तर त्यांना हे कारलं खाणं खूप आरोग्यदायी आहे. तर शेवटी मीठ घालायचं यामध्ये, खूप चवदार लागतं हे कारलं, नक्की करून बघा जेवणासोबत खायला. आपल्या जेवणामध्ये तेवढं आपलं पौष्टिक आपल्या शरीरामध्ये जाईल. तर तुम्ही असं भाजलेलं कारलं नक्की करून बघा जेवणासोबत. तर ही माझी आहे साधीसुधी रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.